जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आपण पोहे तर काही नेहमीच बनवतो, पण आपण कधी कधी पोहे बनवतो तेव्हा आपले पोहे कडक होतात बऱ्याचदा, किंवा आपण जे शेंगदाणे पोह्यामध्ये टाकतो, तेलामध्ये तळतो, ते तळताना तर कडक असतात, पण जेव्हा आपण पोहे खातो तेव्हा ते नरम झालेले असतात, ते चांगले लागत नाही, किंवा आपल्या पोह्याला ते असं मऊ टेक्स्चर येत नाही, खूप जास्त कडक होतात. तर आपण पोहे करताना ना ह्या दोन तीन चुका जर टाळल्या ना तर आपले पोहे मस्त मऊ लुसलुशीत एकदम कापसासारखे सॉफ्ट होणार आहे. मी आज तुम्हाला काही ना दोन तीन ट्रिक्स सांगणार आहे ज्यामुळे आपले पोहे ना मस्त एकदम सॉफ्ट कापसासारखे लुसलुशीत होणार आहे. तर चला पोहे बनवूया मस्त आपले. तर मंडळी बऱ्याचदा आपण काय करतो, टोपात किंवा कोणत्या तरी भांड्यात पोहे भिजत घालतो, त्याच्यामध्ये पाणी ओततो आणि वरचं पाणी काढून टाकतो. पण त्यामुळे काय होतं, पाण्याचं प्रमाण जास्त होतं पोह्यामध्ये आणि आपले पोहे ओव्हरसोक होऊन असे ना एकदम चिकट चिकट होतात. तर ते अवॉइड करण्यासाठी हे बघा मी इथे चाळणीमध्ये पोहे घेतलेले आहेत आणि पोह्यामध्ये बऱ्याचदा थोडी थोडी घाण असते, असा भुस्सा असतो, त्यामुळे हे थोडंसं ना चाळून घ्यायचं आहे खाली एखादं भांडं ठेवून. हे बघा सगळा हा असा भुस्सा निघून जातो. आणि आता ह्या पोह्यामध्ये आपण पाणी ओतायचं आहे आणि व्यवस्थित भिजवून घ्यायचेत आपल्याला. आणि चाळणीमध्ये भिजत घातल्याने कसं होतं की ज चाळणीतून पाणी निघून जातं, त्यामुळे आपले पोहे काय ओव्हरसोक वगैरे होत नाही, मस्त लुसलुशीत होतात पोहे आपले. प्रॉपर पाणी ओतून भिजत घालायचे आपल्याला. हां, आणि इथे अजून एक महत्त्वाची दुसरी टीप, ती म्हणजे आपण पोहे भिजत घालतो ना तेव्हा हे असेच ओपन ठेवतो, मग ते हवेशी कॉन्टॅक्ट येऊन ना पोहे कडक होतात आपले, त्यामुळे ह्याच्यावर आपण ना झाकण ठेवायचं आहे आणि मग पोहे बनवायला घ्यायचे. तर ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया मस्त आणि साईडला करूया आणि आता आपलं बाकीचं तळायला घेऊया मस्त. तर म्हणजे हे बघा मस्त आपलं तेल देखील तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण शेंगदाणे ॲड करायचे आणि शेंगदाणे मस्त खमंग असे भाजू द्यायचे तेलामध्ये आणि हे शेंगदाणे काढून घ्यायचे. तर हे बघा मंडळी, मी मस्त ना शेंगदाणे तळून खमंग काढून घेतलेत प्लेटमध्ये. जर आपण शेंगदाणे टाकले त्याच्यातच कांदा मिरची वगैरे टाकलं ना तर हे शेंगदाणे एकदम नरम होतात, सॉगी होऊन जातात, म्हणून मी हे काढून घेतले. ते आपण एंडला टाकायचे पोहे झाल्यावर. आता आपण बाकीच्या पोह्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा तेल मस्त तापू द्यायचं आहे कडकडून आणि त्याच्यामध्ये ना जिरी मोहरी ॲड करायची आहे आपल्याला. जिरी मोहरी देखील मस्त हे बघा तडतडू द्यायची आहे, ज्याच्यामुळे एक वेगळा स्वाद येतो आपल्या पोह्याला. हे बघा मिरची टाकायची आहे, कढीपत्ता आणि कांदा ॲड करायचा. कांदा मी इथे ना उभा चिरून ॲड केलाय. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं आहे, कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत.
तर हे बघा मस्त आपला कांदा देखील सॉफ्ट झालाय आणि गोल्डन ब्राऊन कलर आलाय कांद्याला. आता कांदा तळत आल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ना हळद एकदम एंडला ॲड करायची आहे. जर हळद आपण आधीच ॲड केली ना तर ती करपल्यासारखी अशी कडवट लागते पोह्यामध्ये. सो ही एक ट्रिक होती. आणि आता ह्याच्यामध्येच आपण मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मग व्यवस्थित मिक्स करून मग आता ह्याच्यामध्ये आपण पोहे ॲड करूया. आणि हे बघा मंडळी, बघू शकता तुम्ही पोहे बघा किती एकदम सॉफ्ट आणि लुसलुशीत झालेत. तर हे ॲड करूया छान आणि व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया आपण. आणि म्हणजे इथे अजून एक ट्रिक, तर आपले पोहे व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, कडक होऊ नये म्हणून ना थोडासा हे बघा अलगद पाण्याचा शिंतोडा मारायचा, अगदी पाच सहा थेंब मिक्स करायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आता. आणि मीडियम फ्लेमवर मस्त चार पाच मिनिटं आपले पोहे शिजू द्यायचे. तर मस्त आपले पोहे देखील शिजलेत. आहा क्या बात आहे मंडळी, हे बघा कसले सॉफ्ट झालेत एकदम, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. छान असे पोहे झालेले आहेत आपले, बघू शकता. हे बघा ना कसले भारी दिसतंय. आता आपण गॅस बंद करतोय ना, मग हे शेंगदाणे ॲड करूया त्याच्यामध्ये, जेणेकरून आपले शेंगदाणे सॉफ्ट होत नाही. हा हा शेंगदाणे टाकल्यामुळे एक वेगळाच लुक येतो आपल्या पोह्यांना. कोथिंबीर आणि आपला गॅस बंद करूया. वाव, यम्मी दिसत आहेत एकदम. चला सर्विंग बाउलमध्ये काढूया ह्यांना. आहा, हे बघा मस्त मऊ लुसलुशीत झालेत एकदम आणि बघू शकता कसले यम्मी दिसत आहेत. वाव, मी ज्या ट्रिक सांगितलेत ना घरी नक्की ट्राय करून बघा, खूप जास्त छान होतात आपले पोहे. तर मंडळी मस्त आपले मऊ लुसलुशीत पोहे रेडी आहेत. तर टेस्ट करून बघूया कसे झाले. आहा, हे बघा भारी दिसत आहेत एकदम. वाव, खूप अप्रतिम झालेले आहेत. मस्त असे स्पायसी झाले, सॉफ्ट झालेत आणि शेंगदाण्याचा क्रिस्पीनेस पण छान येतोय. ह्या ट्रिक वापरून कांदेपोहे नक्की घरी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.